अनेक सन्माननीय सदस्यांनी काय झालंय, ऐका ना विजय वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते, आज आपण आपण अधिक चाळीस आमदारांनी हे केलंय, चर्चा केली. आपण अधिक चाळीस आमदार म्हणजे चाळीसचा मी वेगळा अर्थ काढत नाही, परंतु असं ते सांगतो. त्याच्यामध्ये यादी वाचू का? आ कुठले कुठले? परंतु आमच्या एका पक्षाचे प्रांताध्यक्ष माझ्या समोर आले, थोडेसे उशिरा आले, त्यांचा एक मुद्दा मी सांगतो. फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी कायदा पाळला जात नाही असं साहेब तुम्ही म्हणला. ओके, शक्यता आहे. बर, काय माझ्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे, त्यांनी नऊ वेळा अर्थसंकल्प, मी आठच वेळा केलाय. तर एफ आर बी एमच्या तरतुदीनुसार सन्मान्य सदस्य Jayant Patil साहेब, आपली राज्यकोषीय तूट राज्य स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्के असणं आवश्यक आहे. आपण चोवीस पंचवीस मध्ये ती राज्यकोषीय तूट फक्त दोन पॉईंट बत्तीस त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तरी देखील आणखीन काही आपली सूचना असेल, ही पण सूचना असू द्या किंवा आणखीन कुठली दुसरी सूचना असू द्या, मी तुमच्या सूचनेचं स्वागतच करायला बसलोय. अध्यक्ष महोदय.